समाजातील अतिशय महत्त्वाचा घटक असलेल्या तृतीयपंथीयांमध्ये देखील मतदानाचा उत्साह पाहायला मिळाला. wardha शहरातील मध्य रेल्वे मेन्स मतदान केंद्रावर तृतीयपंथीयांनी मतदान केलं. इथं तृतीयपंथीयांसाठी खास रेनबो मतदान केंद्र तयार करण्यात आलं होतं. तर मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष याशिवाय दिव्यांगांसाठी देखील विशेष व्यवस्था प्रशासनानं केली होती. दरम्यान रेनबो मतदान केंद्रात मतदानासाठी आलेल्या मतदारांशी आमच्या प्रतिनिधीनं संवाद साधला.
wardha Lok Sabha क्षेत्रामध्ये आज दुसऱ्या चरणाला मतदानाला सुरुवात झालेली आहे. ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात नागरिक मतदान करायसाठी आलेले आहेत. आता शहरी भागात फार कमी प्रमाणात मतदान झालं आहे. मात्र नागरिकांमध्येही वेगळा घटक असलेले तृतीयपंथीय मतदान केंद्रावरती आलेले आहेत, आपला हक्क बजवायला आलेले आहेत, आपलं मतदान करायला आले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की मतदानाचा हक्क तुम्हाला मिळालेला आहे, तुम्ही तो बजवायला आलेला आहे. किती वर्ष झाले तुम्हाला मतदान करताना?
आम्हाला पुष्कळ वर्ष झाले, आम्ही wardha गौरक्षणमध्ये पुष्कळ वर्षापासून मतदान करत आहोत.
किती वय आहे तुमचं?
माझं वय आहे 80.
80 वर्षाचं आहे आणि मतदान करायला आला.
हो. हो.
तरुण तर आले नाहीत?
हां,
तरुण नाही आले म्हटलं, तुम्ही आल्यात.
नाही, काही लोक तिकडं त्या बगीच्यामध्ये आहे बघ.
अच्छा.
काही आमच्या इकडं राष्ट्रभाषामध्ये आहे, काही इकडं आले.
काय सांगाल मतदानाविषयी नागरिकांना?
मध्ये मतदानाविषयी हे सांगायचं आहे, संदेश माझा, संविधान वाचवा, आपल्या देशाची उन्नती करा, आपल्या गरिबी याचा का हे टाळा, हे लक्ष करा की आम्ही पहिले कसे होतो आणि आता कसे आहोत.
नक्कीच तुम्ही काय सांगाल? क्या बताएं? संविधानाने दिलेला मतदानाचा हक्क सर्वांनी बजवायला पाहिजे. 5 वर्षातून एकदा हा सण साजरा केला जातो. प्रशासनातर्फे मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी केलेली आहे. रेनबो सारखे असे मोठे मतदान केंद्र तयार केले आहे. मतदाराला आकर्षित करण्यासाठी डोअरवरती फुग्यांचा हे लावलेला आहे. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने फुग्यांनी पूर्ण मतदान केंद्र हे केलेलं आहे. काही BLO इथे त्यांना आणण्या नेण्यासाठी तैनात केलेले आहे, कर्मचारी आहेत. सुविधा प्रशासनातर्फे पूर्ण केलेल्या आहेत. प्रत्येक BLOने घरी घरी जाऊन चिठ्ठ्या दिलेल्या आहेत. मात्र असं असतानाही शहरी भागात मात्र मतदानाला उत्साह दिसत नाही आणि ग्रामीण भागात मात्र मोठ्या प्रमाणात नागरिक बाहेर आलेले आहे. नेमकं हा का आता पुढे 12च्या नंतर किती मतदानाचा टक्का वाढतो हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. Surendra Ramteke, UCN news, Wardha.